जागतिक महिला दिन विविध उपक्रमाने साजरा. अखिल माळवी महिला सोनार संघातर्फे स्वयंसिद्धांचा सन्मान. जय नरहरी. मी सौ दीपाली भांडेकर मेहकरहून स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तावर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. स्त्री शक्तीचा सन्मान व्हावा, त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा, तसेच त्यांच्या कार्याचा गुणगौरव व्हावा या उदात्त हेतूने यवतमाळ जिल्हा अखिल माळवी सोनार संघ महिला विभागाच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त दर्डा सभागृह बजोरिया नगर यवतमाळ येथे महिला दिनाचा अप्रतिम सोहळा साजरा करण्यात आला. या प्रसंगी विविध कार्यक्रम घेण्यात आले. यामध्ये स्वयंसिद्धा महिला व महिला ऑटो रिक्षा चालकांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल माळवी सोनार संघाच्या संचालिका सौ उज्ज्वलाताई खेडेकर, तर प्रमुख अतिथी म्हणून निवृत्त मुख्याध्यापिका शीलाताई पाचकवडे आणि समाजभूषण पोलीस विभागातील कर्तव्य तत्पर भगिनी रीनाताई माथने ह्या उपस्थित होत्या. महिला दिनाच्या कार्यक्रमाची सुरुवात शिक्षण क्षेत्रात स्त्रियांचा उद्धार करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून झाले. तदनंतर सौ पूजा प्रणव बहाड यांनी मन की वीणा से गुंजित ध्वनी मंगलम या सुमधुर अशा स्वागत गीताने पाहुण्यांचे शब्दसुमन अर्पण करून स्वागत केले. तसेच कुमारी श्रेया गोमेकर हिने गणेश वंदना नृत्य सादर केले. त्यानंतर व्यासपीठावरील सन्माननीय पाहुण्यांचे वृक्ष रोपट्यांची कुंडी देऊन स्वागत स्वाती माळवी, सारिका गोमेकर, मंगला अंगाईतकर, किरण गोगाटे, पुष्पा बहाळ यांच्या शुभ हस्ते स्वागत करण्यात आले. तसेच समाजातील ज्येष्ठ भगिनी बेबीताई गोगटे, पुरुषांच्या बरोबरीने ऑटो रिक्षा चालवण्याचं काम करणाऱ्या पूनमताई खैरमोडे, तसेच स्वयंसिद्धा द्रौपदी दोडके, ज्योत्स्ना नारणेवार, मीना तोंडरे यांचा शाल श्रीफळ व साडीचोळी देऊन समाजातर्फे सत्कार करण्यात आला. या बहारदार कार्यक्रमाचे प्रास्ताविक अखिल माळवी सोनार संघाच्या महिला शाखेच्या अध्यक्षा सौ शैलाताई तळोकार यांनी केले. तसेच समाजातील महिलांना एकत्र आणण्यासाठी महिला संघाच्या वतीने वर्षभरातील विविध कार्यक्रमांची रेलचेल कशी राहील याबद्दलचे नियोजन महिला संघाच्या संचालिका डॉक्टर सौ विद्याताई पाचकवडे यांनी आपल्या ओघवत्या वाणीतून विशद केले. महिला दिनाचे औचित्य साधून विविध उपक्रम, स्पर्धा, नृत्य आविष्कार, गीतगायन, वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आला. यामध्ये श्रीनिका खेडेकर, अधिश्री दारुडकर, दर्शना माळवी, अनया ठोसर, उन्नती लोंदे या चिमुकल्यांनी मनोवेधक असे नृत्य सादर केले. हर्षदा आसरे, शुभांगी माळवी, सारिका बुटे, उज्ज्वला बुटे, निलिमा तळोकार, लता पाचकवडे, ज्योती माथने, निकिता अंगाईतकर, स्वाती दारुडकर, सारंगी लोंदे, कांचन अंगाईतकर, अश्विनी लोंदे, कांचन कांचन लोंदे, अनुजा बुटे, डॉक्टर स्नेहा पाचकवडे, उपासना लोंधे, धनश्री माळवी, वृषाली बहाड, वैशाली मांडळे, वर्षा बहाड, सारंगी लोंधे, समीक्षा बिजागरे, कुमुदिनी माळवी यांनी वक्तृत्व स्पर्धा, गीतगायन स्पर्धा व नृत्य स्पर्धा यामध्ये सहभाग नोंदवून आपल्या अंगी असणाऱ्या सुप्त गुणांना वाट मोकळी करून देत श्रोत्यांची व प्रेक्षकांची मने जिंकली. या यशस्वी कार्यक्रमाचे संचालन सौ कल्पना बुटे व प्राजक्ता बहाड यांनी केले, तर आभार प्रदर्शन सौ अलका बानोरे यांनी केले. या प्रसंगी समाजातील महिला वर्ग फार मोठ्या संख्येने उपस्थित होता, अशी माहिती अखिल माळवी सोनार संघ महिला विभागाच्या प्रसिद्धी सचिव सौ प्राजक्ता प्रमोद बहाड यांनी दिली आहे. धन्यवाद. जय नरहरी.